नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आजचे कांदा बाजारभाव या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बघायचे असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. Kisan Mandi Express या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पहिली बाजार समिती आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये आवक आहे 6404 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आपण बघू शकता ती आहे अकोला. अकोल्यामध्ये आवक आहे 1022 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 1000 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूरमध्ये आवक आहे 19,709 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 200, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे येवला. येवल्यामध्ये आवक आहे 3600 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 400, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1527 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. नागपूरमध्ये आवक आहे 1800 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहेत 1000, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे सिन्नर. सिन्नरमध्ये आवक आहे 1818 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 500, तर जास्तीत जास्त बाजारभाव या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल त्या ठिकाणी आहे. त्यानंतरची पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता पुणे. पुण्यामध्ये आवक आहे 12,648 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 800, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आपण बघू शकता ती म्हणजे संगमनेर. संगमनेरमध्ये आवक आहे 8545 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 300, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1886 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती असणार आहे कळवण. कळवणला आवक आहे 11,750 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 500, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1900 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे 8000 रुपये क्विंटल. कमीत कमी बाजारभाव 400, तर जास्तीत जास्त बाजारभाव आहेत 1822 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद.